नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, विधानसभा निवडणूक निकाल लागून आता साधारणपणे 3 दिवस होऊन गेलेले आहेत आणि मुख्यमंत्री पदासाठी चुरस निर्माण झालेली आहे. आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री बसावा अशी या तिन्ही पक्षांची इच्छा आहे. त्यापैकी एकनाथ शिंदे गट शिवसेनेची तर आहेच आहे, त्यांची प्रबळ इच्छा आहे. त्यांचा फार मोठा दावा असा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली हे यश मिळालेलं आहे, तेव्हा आमच्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा. यासाठी त्यांनी आता आपला दबावगट निर्माण करायला सुरुवात केली आहे. एकनाथ शिंदे गटाच्या सर्व नेत्यांनी अजित पवार गटाशी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसशी संपर्क साधला आहे की तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यावा. यामध्ये अजित पवार गटाची भूमिका ही महत्त्वाची राहणारच आहे, परंतु ती जरी महत्त्वाची असली तरीही हे दोघं एकत्र आले समजा भाजप सोडून तरी सत्तेपासून खूप दूर राहणार आहे. मंडळी, भाजपला एकूण 133 जागा मिळालेल्या आहेत आणि 5 जागा आणखीन अपक्षांचा, 5 अपक्षांचा त्यांना पाठिंबा, म्हणजे असे 138 त्यांचे सदस्य होतात. म्हणजे फक्त <coughs> 7 सदस्य त्यांना कमी पडतात, कारण 145ला बहुमत आहे. अशा परिस्थितीमध्ये शरद पवार साहेब पाठिंबा देण्याची संधी साधू शकतात, <coughs> कारण शरद पवार साहेबांकडे 10 आमदार आत्ता आहेत, 10 सदस्य आहेत आणि त्यांना हे माहिती आहे, हे माहीत आहे की त्यांचे 10 आमदार <coughs> हे सत्तेशिवाय राहू शकत नाही, सत्तेशिवाय फार काळ राहू शकत नाही. त्यापैकी एक जयंत पाटील इथे प्रदेशाध्यक्षच आहेत, नंबर 2 रोहित पवार कर्जत जामखेडचे आमदार आणि तिसरे मुंब्रा कळव्याचे आमदार जितेंद्र आव्हाड. हे तिघे सोडले, त्यापैकी जयंत पाटलांचाही भरोसा देता येत नाही, तेही काही कारण सांगू शकतात की व्यापक हित लक्षात घेऊन वगैरे कारण काही देऊ शकतात. तर उर्वरित 7 आमदार म्हणजे जयंत पाटलांचं म्हटलं तर 8 आमदार हे कधीही शरद पवारांना सोडून जाऊ शकतात, ते अजित पवारांकडे जाऊ शकतात. हे शरद पवार साहेबांना चांगलं माहीत आहे. ते सत्तेशिवाय राहणार नाहीत, कारण मुळात हा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सत्तेच्या वळचणीचा असणाराच पक्ष आहे.
सतत सत्तेची सवय त्यांना लागलेली आहे, सत्तेच्या वळचणीला हे असतात. त्यामुळे हे आमदार आपल्याकडं फार काळ कोण राहणार नाही हे त्यांना माहीत झालेलं आहे. शिवाय या आमदारांना हे ज्ञात आहे की आता शरद पवार रूपी हे जे झाड आहे ते आता फार जुनं झालेलं आहे किंवा हे जहाज आहे, हे जहाज आता बुडायला सुरुवात झालेली आहे. यामुळे या जहाजातनं हे आमदार कधी उड्या मारतील, ते पवार साहेबांना पवार साहेब रूपी जहाजातून उडी मारायला मागे पुढे बघणार नाहीत, पटकन संधी मिळताच पटकन उडी मारतील. आणि ह्याची सगळ्याची शरद पवार साहेबांना चांगली जाणीव आहे, कारण ते जाणकार नेते आहेत, मुरब्बी नेते आहेत, त्यांना हे सर्व माहीत आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की सेक्युलर वगैरे असं जे शरद पवार साहेबांचं एक म्हणणं असतं की सेक्युलर, आम्ही सेक्युलर गटाला पाठिंबा देणार, आम्हाला सेक्युलरिझम महत्त्वाचा आहे. तर मग उबाठाला जेव्हा त्यांनी जवळ केलं, त्याच्या आधी शिवसेना, अखंड शिवसेना होती, त्यांच्याशी युती केली, तेव्हा सेक्युलरिझम कुठे गेला? त्यामुळे तो काही मुद्दा फारसा त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा नाही, तो फक्त बोलण्यापुरता असतो. तो मुस्लिम समाजाची वगैरे अल्पसंख्याकांची मतं घेण्याची तो एक मुद्दा असतो तो. आणि 2014 साली निवडणुका झाल्या तेव्हा भाजपला 122 जागा मिळाल्या. मग पहिला आणि शिवसेना तेव्हा भाजपपासून दूर होता, कारण युती तुटलेली होती. सुरुवातीला शिवसेनेने पाठिंबा दिलेला नव्हता, शिवसेनेचे 63-64 सदस्य होते. परंतु शिवसेनेने पाठिंबा देण्याआधी पहिला पाठिंबा निवडणूक झाल्या झाल्या शरद पवार साहेबांनी दिला होता, राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिला होता. आणि तेव्हा पवार साहेबांनी कारण काय सांगितलं होतं की आम्हाला अस्थिरता नको आहे, आम्ही महाराष्ट्रातील जनतेचं व्यापक हित लक्षात घेऊन आम्ही हा पाठिंबा देत आहोत, कारण पाठिंबा देण्याशिवाय पर्याय नाही, परत निवडणुका घेणं जनतेला परवडणार नाही. म्हणजे ही कारणं त्यांनी दिली होती. 1978 साली शरद पवार साहेबांनी वसंतदादा पाटीलांचा सत्ता होती, वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते, ते सरकार पाडलं होतं आणि ते पक्ष फोडून स्वतःचा समाजवादी काँग्रेस स्थापन केली होती. आणि त्यामध्ये जनसंघ होता, आत्ताचा भारतीय जनता पक्ष, तेव्हाचा भारतीय जनसंघ त्यामध्ये सहभागी झाला होता आणि त्याचं नेतृत्व शरद पवार साहेबांनी केलेलं होतं. तेव्हा सेक्युलरिझम वगैरे हा मुद्दा काही आड येणार नाही, अडचण त्याची असणार नाही. शरद पवार साहेब अशा अडचण कधीही मानत नाही, ते राजकारणात कुणालाही अस्पृश्य मानत नाही, ते सोयीचं राजकारण बघतात. तेव्हा शरद पवार साहेबांचा एकूणच राजकीय प्रदीर्घ अनुभव, त्यांचा राजकीय चाणक्यपणा, चातुर्य, मुत्सद्दीपणा ते दाखवतील, दाखवू शकतात आणि आपल्या 10 आमदारांचा ते सरकारला पाठिंबा जाहीर करू शकतात. जर एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार गटाने ताणलं, ताणून धरलं तर मात्र शरद पवार साहेब ही संधी साधू शकतात. ते ही संधी साधायला मागे पुढे बघणार नाहीत, मागे पुढे विचार करणार नाही. कारण पवार साहेब हे व्यवहारवादी राजकारणी आहेत. ही सर्वात एक महत्त्वाची गोष्ट आहे. तत्व, विचारधारा, बांधिलकी हा वेगळा मुद्दा राहिला, पण पवार साहेब यापेक्षाही एक व्यवहारवादी राजकारणी आहेत, हेच खरं आहे. मंडळी, आपल्याला काय वाटतं? कारण भाजपचे एकूण 137 सदस्य होत आहेत, 133 आणि 5 138 सदस्य होत आहेत. 145चा आकडा बहुमतासाठी लागतो, तेव्हा फक्त 7 सदस्य लागणार आहेत 145साठी. शरद पवार साहेबांकडे 10 सदस्य आहेत. जर एकनाथ शिंदे गट म्हणजे शिवसेना आणि अजित पवार गट खरंच जर एक वेगळे पडत असतील, पाठिंबा द्यायला भाजपला विलंब करत असतील, तर शरद पवार साहेब ही संधी साधतील का? आपल्याला काय वाटतं? आपण जरूर आपला अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.